हाय हॅलो नमस्कार. तुम्ही म्हणत असाल हे थ्री इडियट्स कुठे चालले आहेत गाडीवर, तर मी चालले आहे माझ्या घरी ह्या दोघींना घेऊन आणि माझ्या मम्मी पप्पांना आम्ही सरप्राईज देणार आहे, कारण की हे अचानक माझ्यासोबत आले आहेत.
अयो हे आलं, काय म्हणते आलं.
कोण आलं रिया? मम्मी नाही आली. हे बघा आमचं गोंदू,
तुम्ही आम्हाला भेटायला यायचं आणि आम्ही चाललो.
गोंदू मला बघ कसा बसला.
YouTube लावू? YouTube मग गेम लावू.
गेम नाही त्याच्यात. हाय हाय मन, कोण आले तुझ्याकडे आज? तुला भेटायला आली तनू. उमा दे तनूला, नीट दे नीट. आ
डिंगडिंग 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 डिंगडिंग
तुम्ही म्हणत असाल हे काय चालू आहे, हे गाजरचा हलवा बनवलेला आहे स्वप्नाने आणि तिच्या YouTube चं मी शूट करत आहे. तुम्ही जर तिला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. स्वप्ना माने YouTube वरती आहे आणि आमचे कॉमेडी व्हिडिओज पण आजकाल खूप चालू आहेत, तर तुम्ही आमच्या ह्याच्यावरती अकाउंटवरती बघू शकता. ननंद भाऊजाई आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवत आहे आणि हा गाजराचा हलवा तिने एवढा सुंदर बनवला होता, एवढ्या वेळची मेहनत तिची कामाची आली आणि सगळ्यांना ते आवडला. आणि मग तिचा फोटोशूट झाला. मग आम्ही मस्त किचनमध्ये स्वयंपाक करत होतो सगळ्यांसाठी. मग चला बोला आपण पण थोडंसं काम करूयात. मग म्हटलं चल दे जरासं मी पापड भाजून घेते. आणि ही रिया आहे ना, हिचं मध्ये मध्ये चालू होतं, मला हे करायचंय, मला ते करायचंय, मम्मा मला हे करायचंय. म्हटलं थांब ग बाई, आधी मला पापड भाजू दे, मग मी तुला बघू, कारण की आम्ही मम्मी पप्पांना ऑलरेडी सरप्राईज दिलं. पापड तळायला घेतले आणि तुम्हाला आवडतात का उडदाचे पापड? माझं तर खूप फेवरेट आहे. आम्ही मस्त पनीरची भाजी आणि हे सगळं आम्ही बनवलं होतं, बनवून घेतलं सगळे पापड वगैरे बनवलं आणि मला तर खूप आवडतात. मी तर तीन चार तर पापड खाऊनच घेते सगळे. तुम्हाला आवडतात का? कोणाची सासूबाई आहे तू? मामीची.
कोणाची सासूबाई आहे तुम्ही? माझ्या सासूबाई आहेत का तुम्ही?
तिला म्हणा स्वयंपाक कर.
तिला मगाशी काय म्हणते, मी सासू आहे तुझी.
तिला म्हणा स्वयंपाक केला का, भूक लागली म्हणा.
नाही हो सासूबाई.
सासूबाई लईच मोठी आहे हो तुमची.
लयच मोठ्या सासूबाई भेटल्यात ना.
हा.
कोणाचा सासू आहे बाई?
तुम्ही कोणाचे आहेत? मामीचे आहे तुम्ही? बा. ओ द्या ओ, ते बाळाचं आहे. ओ द्या ग माय, बाळाचं आहे.
नाही, मी नाही शिकलो.
बर, बाय.
बाय.
ते मामीला देऊन ये प्लेट.
नाही.
कसं आहे गार आमच्या इकडं? मस्त आहे ना?
गार गार.
हे काय लाईटी बिटी आज काय भानगड?
<laughs> व्हिडिओ काढायला लाइटिंग लावल्यात आम्ही. हे गाईज, हे आम्हाला कुठे गेले? धप्पा दिलाय. ए रिया, दीपा मामा आली. रिया, धप्पा दिला आम्हाला, धप्पा. हाय. ए रिया, हे बघ दीपा मामा आली. तिला एकटीला चालली.
म्हणलं होतं ना मी येते, म्हणलं होतं ना तुला, म्हणलं होतं ना येते मी.
<laughs>
मॅच बघताय? मॅच नाही, बातमी आहे, बातमी, न्यूज.
मॅच नाही. असं होतं आमचं छोटंसं सरप्राईज आणि आम्ही मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी आणि आम्ही आज मस्त दोन दिवस राहणार आहे. भेटू गाईज आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Bye bye.